करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त स्वच्छतेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी मंदिर गाभाऱ्याची स्वच्छता केली जाणार आहे. त्यामुळे उत्सव मूर्ती महासरस्वती देवीजवळ ठेवण्यात येणार असल्यानं सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत भाविकांना उत्सव मूर्तीच्या दर्शनावर समाधान मानावं लागणार आहे.
श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्रोत्सव 3 ऑक्टोबरपासून सुरू होतोय. यासाठी मंदिराची स्वच्छता मोहीम सुरू आहे. मुंबईतील एका कंपनीच्या वतीनं ही स्वच्छता सुरू असून शनिवारी मंदिर गाभाऱ्याच्या स्वच्छतेचं काम हाती घेण्यात येणार आहे. यासाठी गर्भकुटीचा दरवाजा बंद केला जाणार असून देवीची उत्सव मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी महासरस्वती मंदिराशेजारी ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे शनिवारी सकाळी 9 ते सायंकाळी 7 या वेळेत स्वच्छता पूर्ण होईपर्यंत भाविकांना उत्सव मूर्तीच्या दर्शनावरच समाधान मानावं लागणार आहे. यानंतर सायंकाळी 7 नंतर देवीचा गाभारा पुन्हा उघडण्यात येऊन मुख्य देवी दर्शनाला विधिवत प्रारंभ होणार आहे.